सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टीचे वर्गीकरण करण्याचा घेतलेला निर्णय घातक असून तो रद्द करण्यात यावा. यासह अन्य मागण्यांचे निवेदन संविधान जनजागृती संघ जालनाच्या वतीने राष्ट्रपती व पंतप्रधान यांना जिल्हाधिकारी यांच्या मार्फत देण्यात आले.
जे निवेदन द्यायचं होतं ते आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा आहे की आत्ता सुप्रीम कोर्टाचे जे काही ऑब्झर्वेशन आलेलं आहे की रिझर्वेशन एस सी एस टीच्या लोकांना क्रिमिलेयर लागू करा आणि रिझर्वेशनचं बायफर्गेशन करा अ ब क ड, तर या या गोष्टीला प्रोटेस्ट करण्यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. खरं म्हणजे ही अं, आताच्या शासनाची ही फार मोठी खेळी आहे. रिझर्वेशन संपवण्यासाठी त्यांचा असलेला हा प्रयत्न आहे. रिझर्वेशन ही काही खैरात नाही किंवा गरिबी हटाव हा कार्यक्रम नाही. खरं म्हणजे ज्यावेळेस संविधान सभेमध्ये रिझर्वेशनला मान्यता मिळाली तर त्यावेळेसच्या मान्यवरांनी रिझर्वेशनचं डेफिनेशन हे असं केलेलं आहे की ते पार्टिसिपेशन, ते रिप्रेझेंटेशन, तर हे रिप्रेझेंटेशन त्या त्या समूहाचं असते, ते जातीचं नसते. रिझर्वेशन हे जातीवर नसून ते समूहावरती समूहामध्ये समूहावरती असते. तर हे समूह प- बंद करून जाती जातीमध्ये समाज विभागण्याचं काम आताचं हे शासन करत आहे. याला आमचा तीव्र विरोध आहे.
ने एक आठ दोन हजार चोवीसला संविधान सभेमध्ये मूल आधार पर विचार करने के अनुसूचित जाति जनजाति के वर्गीकरण के लिए अ ब क जो श्रेणी किया उसको क्रिमिनल लागू किया, उसका हम विरोध करते हैं। और ये जो संवैधानिक अधिकार है S C S T O B C और माइनॉरिटी के लिए, इनके प्रोटेक्शन के लिए अनुसूची नौ के अंदर ये संवैधानिक अधिकार के लिए डालना चाहिए, ताकि ऊपर कोई उसको छेड़छाड़ ना कर सके। ऐसे हमारी संविधान जनजागृति संघ जालना की ओर से मांग करते राष्ट्रपति और प्रधानमंत्री से।